शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरण म्हणजे पिकांसाठी समस्या आणि शत्रू कीटकांसाठी पोषक. अशातच पुष्कळ दिवसापासून सतत ढगाळ वातावरण असेल आणि त्यात अमावस्या येत असेल तर नैसर्गिकरित्या कीटकांचा प्रादुर्भाव वाढणारच. सांगण्याचा अर्थ, येणाऱ्या पोळा अमावस्येला आपण कोणते असे नियोजन केल्यास शत्रू कीटक व अळींचा प्रभाव आपण थांबवू शकू. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम हे समजून घ्या की आपली कपाशी कोणत्या अवस्थेत आहे. म्हणजे कुणाची सध्या पातेवर आहे तर कुणाची पाती प्लस बोंड्यावर. मग अशा वेळेस जास्तीत जास्त शेतकरी प्रोफेक्स सुपर देतात. परंतु शेतकरी मित्रांनो, प्रोफेक्स सुपर म्हणजे प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन. यातील सायपरमेथ्रिन हे घटक आपल्या कपाशीला नुकसान पोहोचू शकते, कारण सांगितलेल्या डोसपेक्षा शेतकरी नेहमी हा जास्तच डोस देत असतो. ढगाळ वातावरणात सायपरमेथ्रिनचा डोस जास्त झाला की स्कॉर्चिंग येणे, पाने कडक होणे, आकुंचन पावणे हा प्रकार दिसून येतो. म्हणून याच्या जागी फक्त क्लोरोफायरिफॉस ट्वेंटी पर्सेंट हे प्रति लिटर दोन एम एल प्रमाणे घ्यावे. म्हणजे पंधरा लिटर पंपाला तीस एम एल आणि वीस लिटर पंपाला चाळीस एम एल. आता यासोबत सगळ्यात बेस्ट म्हणजे यू पी एलचा लान्सर गोल्ड घ्या, ज्यात acephate fifty percent plus imidacloprid one point eight percent आहे. आता या तिघांचं कॉम्बिनेशन म्हणजे अळीची अंडी नष्ट करण्यासाठी, थ्रिप्सचा खात्मा करण्यासाठी, मावा मिलीबगसाठी एकदम उपयुक्त असे आहे. जर तुम्हाला गॅस पॉयझन नाही घ्यायचं असेल तर पंधराशे पी पी एमचा नीमर्क तुम्ही घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, अमावस्या असताना कोणत्याही पिकावर नीमर्काची फवारणी केल्यास त्याच्या कडूपणामुळे कोणत्याही शत्रू कीटकाला पिकांवर थांबणे अशक्य होते आणि त्याची लाईफ सायकल थांबते व त्यामुळे पीक सुरक्षित राहते. शेतकरी मित्रांनो, यापूर्वी तुम्ही लान्सर गोल्ड वापरले असेल तर पोलीस सोबतही नीमर्क तुम्ही देऊ शकता. थ्रिप्सचे प्रमाण खूप वाढले असेल, कपाशीला कोकळा पडले असेल तर पोलीस हे नक्की द्या. शेतकरी मित्रांनो, याप्रमाणे पोळा अमावस्याची फवारणीचे नियोजन करा व शक्यतो सायपरमेथ्रिन घटक असणारे औषधी कीटकनाशक टाळा. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जवान, जय किसान.